सिन्नरचे आमदार 50,000 मतांनी उदय सांगळे यांच्यावर विजय मिळवून सलग 5 वेळा आमदार झालेले आणि आता कृषीमंत्री पद मिळालेले ॲडव्होकेट कोकाटे यांनी एक वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे अमरावतीमध्ये आणि ते वक्तव्य संपूर्ण महाराष्ट्रभर सर्व लोकांनी त्या वक्तव्याचा निषेधही केला आहे. आणि ते वक्तव्य असं की भिकारी 1 रुपया घेत नाही, आम्ही देतो. आम्ही म्हणजे काही तुमच्या खिशातून देता का? हे जनतेचेच पैसे आहेत. तुम्हाला फक्त तिथं ट्रस्टी म्हणून नेमलेलं आहे, जनतेचा पैशाचा योग्य विनियोग करण्यासाठी दिलेला आहे. भिकारीसुद्धा 1 रुपया घेत नाही, पण आम्ही शेतकऱ्याला 1 रुपयात पीक विमा देतो. हे काय बोलणं झालं का माणिकराव? असं या पद्धतीचं बोलणं बरोबर नाही आहे. कारण आता लोकांना असं वाटलं की उदय सांगळे यांना निवडून दिलं असतं तर बरं वाटलं असतं. की दुसरी एक महत्त्वाची युक्ती यामध्ये असती की अत्युच्चपदी थोरही बिघडतो हा बोल आहे खरा. म्हणजे तुम्ही फक्त आमदार पदापर्यंतची जबाबदारी पार पाडू शकत होता, मंत्री झाल्यानंतर तुम्ही थोडेसे बिघडल्यासारखं वाटता. कारण हे माणिकराव कोकाटे हे महाराष्ट्रामध्ये यांच्याविषयीच्या बोलण्यावर जे तीव्र पडसाद उमटलेले आहेत. कारण जिल्हा कृषी प्रदर्शन होतं ते आणि त्याच्या उद्घाटनासाठी ते गेले होते. आता हे काय आहे की एक भिकारी 1 रुपया घेत नाही, पण आम्ही देतो. तुम्ही देता म्हणजे तुमच्या काय घरातून देता का? यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट आहे. तुम्ही देता म्हणजे आपलं सरकार देतं, लोकांचं सरकार देतं, जनतेचं सरकार देतं. आता हे शेतकरी अंबादास दानवे काय म्हणाले त्यांना एक बघा, ते म्हटले शेतकरी अन्नदाता आहे, शेतकऱ्यांचा उल्लेख आदराने करा, भिकारी घेत नाही, शेतकऱ्यांना भिकारी समजता काय तुम्ही? तर त्यांचा उल्लेख आदराने करा. आणि असा सल्ला ते भाजपचे जे प्रवीण दरेकर आहेत त्यांनी त्या पद्धतीने म्हटलेलं आहे. तर सरकार 1 रुपयात विमा देते म्हणजे काही उपकार करतं का, असा सवाल त्यावेळेस विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केलेला आहे. आणि हा एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे जे आपले कोकाटे आहेत, हे कोकाटे आता त्यांनी जे एक सिन्नरचं जे आमदारपद गेलं तर ते काय व्यवस्थितपणे त्यांनी केलेलं नाही. त्यानंतर त्यांचे राजीनामे मागणारे काँग्रेसचे प्रवक्ते अतुल लोंढे पण आहेत. त्यानंतर एक शरद पवार गटाचे जे लोक आहेत ते म्हटले की आता तुम्ही पाय उतार व्हा, तुम्ही काय या मंत्रिपदावर राहू नका. त्यामुळं हा जो महत्त्वाचा मुद्दा आहे की या कोकाटे यांनी जे बोलायला पाहिजे होतं, शेतकऱ्यांच्या विषयी सन्मानपूर्वक बोलायला पाहिजे होतं, ते काही ते बोललेले नाही आहेत. आणि परिणामी त्यांनी एक त्यांच्या वक्तव्यामुळं, वादग्रस्त वक्तव्यामुळं एक लोकांचं एक टीका, लोकांकडून टीका त्यांनी स्वतःवर ओढवून घेतलेली आहे. तर आता हे दुसरे काय म्हटलेले आहे त्यांनी की भ्रष्टाचार हा होतच राहतो, हा एक महत्त्वाचा मुद्दा त्यांनी म्हटलेला आहे की भ्रष्टाचार असा होतोच, त्यामुळं तसं काय नाही आहे, असं का बोलायचं? तर ते अतुल लोंढे काय म्हणाले होते, शेतकरी अन्नदाता आहे, त्या शेतकऱ्यांच्या विषयी शेतकरी अन्नदाता आहे आणि पीक विमा देता म्हणजे तुम्ही काय एक फार मोठे उपकार करत नाही आहेत, पण योजनेत ह्या पीक विमा योजनेत यापूर्वी भ्रष्टाचार झाला आहे, भ्रष्टाचार होतच असतात, असे कृषी मंत्री कोकाटे म्हणतात. हे बरोबर नाही ना. तुम्हाला जे निवडून दिलं ना ते भ्रष्टाचार कमी करण्यासाठी, जर भ्रष्टाचार होत असेल तर तो भ्रष्टाचार होऊ नये म्हणून काय करता येईल हे तुम्ही बघा, असं एक. आणि हे लोक मंत्रिमंडळात का घेतलेले आहेत बाबा, हे असे कसले लोक मंत्रिमंडळात घेतलेत, अशा लोकांना मंत्रिमंडळात स्थान द्यायला नाही पाहिजे, अशा पद्धतीचं वक्तव्य या काँग्रेसचे जे प्रवक्ते आहेत, मुख्य प्रवक्ते, त्यांनी एक केलेलं आहे. तसंच शरद पवार गटाचे जे लोक आहेत, शरद पवार गटाचे, तर ते म्हटले बाबा तर भ्रष्टाचारावर, पीक विमा भ्रष्टाचारावर जर प्रश्न विचारला तर हे कृषीमंत्री कोकाटे हे असे का तिळपापड होतो, ते त्याविषयी का बोलत नाहीत, म्हणजे तो भ्रष्टाचार काढायचा प्रश्न का करत नाहीत? पूर्वी याविषयी या योजनेत भ्रष्टाचार झाला असंच म्हणणारे आता परत तसं का बोलत नाहीत, असा एक प्रश्न यामध्ये निर्माण होतोय. आणि एकच त्यांनी एक महत्त्वाचं वाक्य बोलले, ते उद्दाम कोकाट्यांनी पायउतार व्हावे आणि हा सत्तेचा माज कष्टकरी सहन करणार नाहीत, अशी टीका या शरद पवार गटाच्या लोकांनी केलेली आहेत. आता तिथे तुमच्या सिन्नरमध्येच खासदार जे आहेत शरद पवार गटाचे आपले वाजे, तर आता बघा तुमचा कशा पद्धतीने ते हे करत असतात. कारण मध्यंतरी अनेक वक्त्यांनी अनेक म्हणजे विविध प्रकारचे वक्तव्य केले आणि ते लोकांच्या अद्यापही स्मरणात आहेत. धरणातले वक्तव्य आहेत, रात्रीच्या अंधारातले वक्तव्य आहेत किंवा इतर कशा कशा पद्धतीचे वक्तव्य केले, लोकांच्या संदर्भामध्ये कोणत्या कोणत्या मंत्र्यांनी वक्तव्य केले, कशा कशा पद्धतीचे वक्तव्य केले, ते लोकांच्या अद्यापही मनात आहेत. तर या संदर्भामध्ये तुम्ही असे अनेक नाही तर असे अनेक मंत्री येतात आणि जातात, त्यांच्यावर काही नाही, भ्रष्टाचार करतात, बंगले बांधतात, आरामशीर राहतात, अशा पद्धतीने त्यांची चौकशी होत नाही, परत काही करत नाही. परंतु तुम्ही फार एक मोठ्या पदावर जर असाल आणि शेतकऱ्यांचं कल्याण जर तुम्हाला करायचं असेल आणि शेतकऱ्यांच्या विषयी जर तुम्हाला आस्था असेल तर तुम्ही अशा पद्धतीचे वक्तव्य टाळून शेतकऱ्यांच्या हिताचे जे वक्तव्य जर केले तर तुमच्याविषयीचा आदर खूप वाढेल, असे काही लोकांनी आमच्यासमोर बोलताना सांगितलेलं आहे. ते म्हटले कोकाटे हा व्यवस्थित माणूस आहे, परंतु हे असं का बोलले हे आम्हाला माहीत नाही. म्हणजे सिन्नरच्या भागातच नव्हे, नाशिक, कोल्हापूर, सांगली, त्यानंतर अमरावती, विदर्भ, संभाजीनगर या सगळ्या भागामध्ये तर हा प्रकार निर्माण झालेला आहे. आणि या माणिकराव कोकाटेविषयीच्या वक्तव्यावर आणि लोकांनी टीका केलेली आहे आणि लोक नाराज झालेले आहेत की हे एक असे कृषी मंत्री अशा पद्धतीचं कसं काय करतात. उलट हा पीक विमामध्ये यापूर्वी जर घोटाळा झालेला असेल तर तो घोटाळा कसा बाहेर काढायचा किंवा तो घोटाळा पुन्हा होऊ नये म्हणून कशा पद्धतीने काम करायचं हे या माणिकराव कोकाटेंना करायला पाहिजे होतं. परंतु मध्यंतरी एक त्यांना एक ताकीद देण्यात आलेली होती की तुम्ही या संदर्भामध्ये जास्त बोलू नये. तरी ते परत मागच्या वेळेस ते बोलले होते, चांगल्या पद्धतीचं बोलले होते, परंतु त्यांना त्यांच्या कोणी पक्षश्रेष्ठीकडून की कोणाकडून की कोणाकडून परंतु लगाम घालण्यात आला आणि ते त्यावेळेस काय बोलू शकले नाही आहेत. तर आता ही नाशिक जिल्हा आहे, नाशिक जिल्ह्याचा पालकमंत्र्याचा वादही अद्यापर्यंत आहे. तुम्हाला ते पालकमंत्रीपदही मिळू शकलं असतं आणि मिळू शकेलही पण कदाचित, कारण नाशिक जिल्ह्यामधले जे 2 मंत्री आहेत, 3 मंत्री आहेत, तर त्यांच्यामध्ये संपूर्ण पालकमंत्रीपद करण्याची जी क्षमता आहे ती तुमच्यामध्ये आहे, तर तुम्ही पालकमंत्री पण होऊ शकता असंही काही लोक बोलतात. तर ह्या सिन्नरच्या संदर्भामध्ये आणि महाराष्ट्राच्या संदर्भामध्ये, विशेषतः शेतकऱ्याच्या संदर्भामध्ये योग्य वक्तव्य तुम्ही करायला पाहिजेत असंही लोक बोलतात की हे जे कृषी मंत्री आहेत हे चांगले काम करणारे आहेत आणि यांच्याकडून लोकांना खूप खूप मोठमोठ्या अपेक्षा आहेत आणि त्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी हे सदैव प्रयत्नशील राहतील असंही लोक बोलत असतात. पण आता नेमकं हे असे वक्तव्य केल्यामुळं महाराष्ट्रामध्ये थोडंसं एक वातावरण थोडंसं वेगळ्या पद्धतीचं झालं आहे, थोडं टीका लोक करायला लागले, चर्चा करू लागले. तर यांचं या संदर्भामध्ये हे भिकारी हा शब्द एक वेगळ्या प्रकाराने यायला लागला आहे आणि तो शेतकऱ्याच्या संदर्भामध्ये किंवा त्यांचं हे करत असताना वापरायला नको होता, परंतु तुम्ही तो या माणिकराव कोकाटेने तो वापरलेला आहे आणि त्याबद्दल महाराष्ट्राचा रोषही त्यांनी ओढून घेतलेला आहे. त्यांनी तसं करायला नको होतं आणि आता यापुढे ते तसं करणार नाहीत अशी एक अपेक्षा आहे. आमचं ATM new world channel हे संपूर्ण महाराष्ट्रात लाखोच्या संख्येने लोक बघत असतात. आपणही या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, संपूर्ण व्हिडिओ बघा आणि लाईक करून या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईबही करा. आणि एक कॉमेंटही तुम्हाला या संदर्भामध्ये काय वाटतं, या कृषी मंत्र्याविषयी काय वाटतं, या माणिकराव कोकाटे यांच्याविषयी काय वाटतं, यांच्याविषयीचे जे तुमचे काय मनोगत असेल किंवा कॉमेंट असतील ते करा आणि या ATM new world चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद.